कशाला आला इथं?
मताला आलो या.
झालं की 20ला मतदान.
काय झालं या? आमचं कुठं गेलंय ते तपासतो या. आमची मतं करून आमची मतं आम्हाला आली नाही ते.
म्हणजे काय झालंय?
काय झालंय मला काय ठाऊक, पेटीत घोटाळा झाला का कशात झालाय आम्हाला काय माहित आहे.
काय व्हायला पाहिजे तुमच्या गावात? कुणाला लीड जाय?
आमचं गाव लीडवर असतं पहिल्यापासूनच.
कुणाला?
मोहिते पाटलाकडे होतं आतापर्यंत, आता जानकर साहेबाला आलो या.
बर.
कमी का झालं म्हणून आम्ही आलो या.
कुणाला लीड गेले?
कुणाला गेलंय का काय झालंय ते तपासतोय. आता तुमच्याच गाड्या लय ते दबावानं माणसं येणार ते.
पोलिसांचा दबाव आहे काय?
मग काय आहे तर किती गाड्या कवा जत्रात गाड्या नाही त्या इतक्या. मारामारी झाली, माणसं मारली तर, आणि आज गाड्याच गाड्या.
काय म्हणतात पोलीस?
काय म्हणते ती तेव्हा गाड्या गप्प बसल्या ती माणसं दबानं बी येईना ती बिहानं.
आता पण मतदान करणार का तुम्ही?
करणारच.
पोलिसांचं बिहान आहे का नोटीस?
कशाचं बी आहे तेव्हा कवा तरी मारायचंच आहे. आता आमचं मस्त वय झालंय, आता आम्ही ढगात जायच्या वक्ताला झालोय.
म्हणजे तुम्हाला कशावर शंका येते, काय नेमकं तुम्हाला?
आमचं मतदान पहिल्यापासून चांगलं होतं मारकडवाडीचं, एक नंबरनं. का झालं नाही म्हणून आम्ही मतदान घेतलंय.
किती फरक पडलाय?
लांब फरक पडला तर काय मला वाचा येतं, मी अंगठा बहादूर गडी आहे.
बर.
15 वर्ष सरपंच होतो इथं.
ती आमदार नाही राम सातपुते, ती म्हणते मी काम केलंय म्हणून मत.
हा, काय केलंय काम? मी चार बारा गेलो, बाळमामाचं देवाळ मागायचं आला नाही गाव बघायला सुद्धा. तिथं देवाळ बाळमामाचं बांधायसाठी गेलतो, पुलासाठी गेलतो, तर आला नाही ती.
ती म्हणते ती काम लय केलीत मी गावात,
काय केली काम?
21 कोटी रुपये दिले तुमच्या गावाला.
दिलं कुणाला दिलं असत्या तर आम्हाला आमच्या गावात रुपया आला नाही या.
नाही आला.
नाही आला.
काय नेमकं आज गावामध्ये तणाव परिस्थिती दिसते, काय विषय आहे?
आम्ही गेलेल्या मतदानाची चाचपणी करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेतलेलं आहे.
बर.
पण हे प्रशासन आणि छावणीचं स्वरूप इथं दिल्यामुळं अशिक्षित जनता आमच्या खेडेगावात घाबरते मतदानाला यायला,
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मतदानावर परिणाम होतोय.
हे तर मतदान घेऊन होऊन देणारच नाही असं चाललंय.
हां, मतदान होऊ नये, उधळून लावायचं असं त्यांचं एकंदरीत दिसतंय.
तुम्हाला कशासाठी घ्यायचंय पण मतदान करून काय?
अहो, 30 वर्षात आमचं मतदान इतकं कधीच कुठं गेलं नाही विरोधात,
विरोधात.
हम्म.
आणि ह्या वेळेस गेलंच कसं?
बर.
म्हणजे नेमका घोळ काय ही बघायसाठी आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं होतं.
अच्छा.
आम्ही दिलेली मतं जर आम्हाला येत नसली तर मग मतं गेली कुणाला नेमकी आमची, ही आमची शंका आहे.
सरपंच पत्र.
काय नेमकं विषय आहे?
आणि गावस्वरूपी आम्ही ठरवलेलं आहे की मतदान बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं.
आणि त्या अनुषंगाने आमच्या सगळ्यांची तयारी चालू आहे आणि आम्ही मतदान घ्यायचं ठरवलं.
कशामुळे तुम्हाला वाटतंय की बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं? काय नेमका विषय झाला?
कशामुळे तर गेल्या 25-30 वर्षापासून आमचे गाव मोहिते पाटील गट आणि चेअरमन आमदार साहेब गट यांच्या समेत होतं.
हां.
त्यानंतर विधानसभेला आतापर्यंत ते 15 वर्षात आमदार साहेबाच्या पाठीशी 90, 85, 80% मतदान जायचं आणि जानकर साहेबाच्या मागं.
बर.
जानकर साहेबांनी, आमदार साहेबांनी संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी असल्यामुळं असं आम्हाला वाटलं की याला मतदान एवढं कमी का झालं. मग आम्ही गावकरी सगळे मिळून बसलो, ठरवलं की असं का झालं. तर मग परत आम्ही सगळ्यांनी मिळून समेत ठरवलं की आपण ही मतदान प्रक्रिया खाजगी गाव स्वरूपी गावांतर्गत आपण करूया.
आणि लोक, महिला या मतदानाला यायला तयार होत नाहीत, म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरे मार्ग अवलंबणार आहोत. ही लढाई आम्ही सोडणार नाही. यापुढेही वेगवेगळ्या पद्धतीनं, न्यायालयीन पद्धतीनं ही लढाई लढली जाईल आणि त्या ठिकाणी गावकऱ्यावरती जो होणार, गावकऱ्यांनी ज्याही पद्धतीनं त्यांचा रोष व्यक्त केला, त्यांनी गेली 8 दिवस तयारी केली, सगळ्या प्रकारचं या ठिकाणी खर्च 2-3 लाख रुपयाचा खर्च केला, मंडप घातला, त्यांनी पेट्या, साहित्य सगळं या ठिकाणी जमा केलेलं होतं आणि मीडियाचे तुमचे प्रिंट मीडियाचे लोक त्या ठिकाणी मतदानासाठी प्रत्येक टेबलवरती बसून आहेत. पण या ठिकाणी प्रशासनाची भूमिका अशी आहे की एक जरी चिठ्ठी तुम्ही फाडली आणि एक जरी मत पोल झालं तरी तुम्हाला आम्ही या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं लागेल. आम्ही सगळ्या फोर्ससहित या ठिकाणी उपस्थित आहे. तर आता आम्ही सगळ्यांनी विचार करून त्या ठिकाणी गावकऱ्याशी मी 5 मिनिटं चर्चा करेन आणि त्यानंतर आमचा निर्णय तुम्हाला सांगितला जाईल. पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा सुरुवातीला केली. पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी तुम्ही एक बी मतदान पोल केलं तर आम्ही हे साहित्य तुमचं, मतपत्रिका असतील, मतपेट्या असतील, आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत. तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आम्ही अगोदरच 144 कलम पुकारलेला आहे. आता या प्रशासनाच्या भूमिके संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते हिसकावून घेतील, यामध्ये गोंधळ उडेल आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटीमध्ये लोक निघून जातील. जी मतदानाची प्रक्रिया आहे, किमान 1500 मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते 1500 मतदान या ठिकाणी मला होणार होतं, परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे. आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं एक 25 ते 50 हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत, या न्यायव्यवस्थेपर्यंत, या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीनं प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तमराव जानकर थांबणार नाही एवढंच मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया तुम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास का वाटतो? बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो.
नाही, नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते 1500 1400 मतदान मला आणि 502 मतदान हे समोरच्या उमेदवाराला झालेलं आहे. मी त्याची सगळी प्रक्रिया पूर्णपणे या तालुक्यातला अभ्यास केलेला आहे आणि असं असताना त्याला 1003 म्हणजे दुप्पट मतं दाखवलेले आहेत. म्हणजे त्याची ती सिस्टीमच होती की दुप्पट मतं कशा पद्धतीने ट्रान्सफर करायची आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला हे पडताळणी करायची होती. या गावाचा आक्रोश होता, या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे EVM मधून उत्तमराव जानकरला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती, प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती, पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती. परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले, तहसीलदारांना ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी तुमचं साहित्य सगळं आम्ही, तुम्ही एक मत टाका, तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य घेऊन जाणार आहे.
साहेब, सरकार घाबरते म्हणायचं का मग याला?
आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरतंय की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा, ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील, सरकार असेल, ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होतं. तुम्ही सगळ्या चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीनं मतदान होणार होतं आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर हे चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी ह्या लोकांना आधार देण्यासाठी, या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चटईवरती झोपलो होतो. सगळं गाव 1000 लोक झोपले होते, पण 1000तले लोक आता पोलीस असल्यामुळं 300-400 लोक या ठिकाणी आहेत, बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं, मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो 1500 मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही, तो घेता येत नाही, म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून आम्ही घेतलेला आहे.
प्रशासनाच्या भूमिकेमुळे तुमची शंका वाढली का कमी झाली?
जे इथं घडलं तेच राज्यात घडलं अशा प्रकारचा संशय तुमचा आहे?
नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं, त्यामुळे त्यांना 54,000 मतं पडली की 1,08,000 झाली त्याची.
म्हणजे प्रत्येक मताला मल्टीपाय म्हणजे एकाच एक असा फॉर्म्युला या ठिकाणी होता आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला, जी जाणीवपूर्वक या ठिकाणी मतदानाची पडताळणी करू दिली नाही, अशीच याच गावात नाही, मी 10 गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया आहे, सोपी प्रक्रिया आहे, गाव स्वखर्चानं करतंय, त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे, कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय, बंदोबस्त मागतोय, असं काहीही नव्हतं. परंतु प्रशासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे. निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही मोठ्या प्रमाणात आरोप करता की अशा अशा प्रकारे मतं ट्रान्सफर झाले, काय पुरावे आहेत जानकरांकडे?
ते मी तुम्हाला एक 15 ते 20 दिवसानंतर 100% दाखवणार आहे आणि ते लाईव्ह पद्धतीनं दाखवले जातील. तेवढ्यासाठीच हा गावकऱ्यांचा अट्टाहास होता आणि मला सुद्धा बघायचं होतं, त्यासाठी मी एक रात्र मुक्कामाला या ठिकाणी येऊन थांबलेलो होतो. धन्यवाद.